बातमीकडे. underworld don आणि माजी आमदार अरुण गवळी हा अनेक वर्षांनी म्हणजे जवळपास 18 ते 19 वर्षांनी तुरुंगातून बाहेर आला आणि त्यानंतर तो पुन्हा एकदा मुंबईच्या राजकारणामध्ये सक्रिय होणार का अशी चर्चा सुरू झाली. मात्र अरुण गवळी आता राजकारणात सक्रिय होणार नाही, तर त्याच्याऐवजी त्याची दुसरी मुलगी देखील आता राजकारणामध्ये उतरणार असल्याचं पाहायला मिळतंय. तशी चर्चा देखील आता सुरू झालेली आहे. गवळीची मोठी मुलगी geeta gawli या आधीच राजकारणामध्ये सक्रिय आहेत. आता गवळीची दुसरी मुलगी yogita gawli देखील राजकीय मैदानात उतरणार आहे. अरुण गवळीच्या akhil bharatiya sena पक्षातर्फे त्याच्या दोन्ही मुली निवडणूक लढवणार आहेत. दरम्यान अरुण गवळी आणि त्याची मुलगी yogita gawli यांच्याबद्दल आपण अधिक माहिती जाणून घेऊया. 1980च्या दशकात अरुण गवळीनं rama naik, babu reshim सोबत गँग तयार केली. अरुण गवळीची गुन्हेगारी पार्श्वभूमी कशी आहे ती आपण पाहतोय. गवळी गँगनं भायखळा गँगला संपवून आपलं साम्राज्य उभारलं. 1988 पर्यंत rama naik आणि अरुण गवळी dawood ला मुंबईतल्या धंद्यात मदत करत होते. एका जमिनीच्या वादातून dawood नं रमा नाईकचं एन्काउंटर केलं. रमा नाईकच्या एन्काउंटरमुळे अरुण गवळीनं मुंबईत dawood शी खुलेआम शत्रुत्व घेतलं. अरुण गवळीनं मुंबईच्या real estate क्षेत्रात मोठा जम बसवला. मटक्याबरोबरच real estate व्यवसायातून गवळीनं बक्कळ बक्कळ पैसा मिळवला. 2 मार्च 2007ला शिवसेना नगरसेवक kamlakar jamsandekar हत्या प्रकरणी गवळीला जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली.
मेट्रोची बातमी घेते आणि ब्रेक घेते. पाऊस इथे घेत नाहीये. हा.
तर yogita gawli हिची काय नक्की ओळख आहे आपण पाहूयात. कुख्यात डॉन माजी आमदार अरुण गवळीची दुसरी कन्या आहे yogita gawli. Yogita Gawli Waghmare या पेशानं वकील आहेत. kar foundation च्या त्या संस्थापिका आहेत. अभिनेता akshay waghmareशी त्यांचा विवाह झाला आहे. मुंबई पालिका निवडणुकीच्या निमित्तानं त्या राजकारणाचा श्रीगणेशा करणार आहेत. योगिताच्या रूपात गवळी घराण्याची तिसरी व्यक्ती ही राजकारणात सक्रिय होताना पाहायला मिळणार आहे. अखिल भारतीय सेनेच्या तिकिटावर त्या पहिल्यांदाच निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरणार आहेत, निवडणूक लढवणार आहेत.